हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आता ना सकाळच्या 5:45 वाजलेल्या आहेत आणि सकाळचं वातावरण एकदम थंड आणि शांतमय आहे आणि एकदम असं गारठा सुटलेलं आहे. सकाळ सकाळी खूप छान वाटतं बरं का. आणि बागेत पण बघा भरपूर असे फुले झाले होते मोगऱ्याला. आणि आता कसं पावसामध्ये ना भरपूर मोगऱ्याच्या फुलाला फुलं भरपूर होतात मोगऱ्याला आणि खूप स्मेल त्याचा खूप सुंदर आहे आणि सडा रांगोळी झालेली आहे. कारण मी आज लवकरच उठले शौर्यचं स्कूल असल्यामुळे. आणि साधी सिंपल इकडे माझी पूजाही करून झाली आणि पूजा झाल्यानंतर लगेच ना मी उंबरठ्यावरती एक दिवा पण लावून घेतलेला आहे. आणि शौर्यची स्कूल असल्यामुळे ना मला लवकरच उठावं लागलं, कारण आता 2 महिने शौर्यची स्कूल सुट्टीच होती. आणि छानपैकी ना इकडे माझी देवपूजा झाली. आज ना शौर्यसाठी मी पॉपकॉर्न बनवलेलं आहे, त्याला खूप आवडतं आणि जास्तीचं काय बनवलं नाही, कारण परत ते शिल्लक ठेवलं ना तसंच मग ते मऊ पडतं, म्हणून मी त्याच्यासाठी ना छानपैकी असे पॉपकॉर्न बनवले. आणि लहान मुलांना खरंच खूप आवडतं बरं का असे पॉपकॉर्न वगैरे, आणि त्यांच्या आवडीचं केलं तर पॉपकॉर्न.
मम्मा यम्मी
छान आवडलं तुला?
हो.
शौर्यासाठी बघा सकाळ सकाळी पॉपकॉर्न बनवलेला आहे. आणि सकाळ सकाळी असे गुलाबाच्या फुलाला पाहिलं ना खरंच इतकं छान आणि मन असं भरून आलं. आणि तुम्ही पाहू शकता बघा किती छान असे गुलाब आहेत आणि शौर्यला पण <laughs> आवडले, कारण शौर्यला ना एकट्याने दिलते, त्यांना म्हणले शौर्य गुलाब भरपूर आहेत घेऊन जा. आणि तेही बहिणीच्या घरी भरपूर असे गुलाब निघाले होते, मग बहिणीने गुलाब दिलते आणि खूप छान होते बरं का. आणि मी काही घातला नाही आहे डोक्यामध्ये, कारण सारखंच पडत होते, याचं जरा देठ थोडंसं मोठं असल्यामुळे मी तसंच म्हणजे फक्त त्याचा स्मेल घ्यायची आणि मला खूप आवडले बरं का. आम्ही 2-3 रोपं पण आणून लावले, पण काय कशामुळे आले नाहीत काय की आपल्या बागेमध्ये गुलाबच आलं नाही आहे. आणि खूप छान वाटलं सकाळ सकाळी असं गुलाबाला पाहिल्यानंतर. आणि आजच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये ना खूप दिवसांनी आज मटकी भिजू घातली होती आणि किती छान असे मोड आलेले आहे बघा, तुम्ही पाहू शकताय बघा. पुरणाच्या चाळणीमध्ये ना त्याच्या अशा मोड आलेले दिसत आहेत. आणि सकाळ सकाळी असे घरी ना मग ब्रेकफास्टसाठी जर मटकीची उसळ बनवणं खरंच खूप हेल्दी आणि खूप पौष्टिक असतं. आणि तुम्ही पाहू शकते बघ किती छान त्याला अशी मोड आलेली आहे. आणि याची रेसिपी तर तुम्हाला मी डेलीचं अपलोड करत असते. आणि एक तेल टाकून घेतलं, जिरं आणि कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घेतली आणि 2 मिरची टाकून घेतली. आणि खरंच खूप छान लागते बरं का मटकीची उसळ, आम्हाला तरी घरात सर्वांना आवडते. आणि तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी याच्यामध्ये ना शेंगदाणे टाकायचे, आणखीन छान लागतं शेंगदाणे टाकल्यामुळे. आणि आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. आणि मी आता सर्वांना मटकीची उसळ देते ब्रेकफास्टमध्ये सर्वांना. मग सगळेजण म्हणजे नाश्ता करेपर्यंत माझा स्वयंपाक पण होतो.
आणि मस्तपैकी इकडे ना मटकीची उसळ तयार झाली आणि कणिक पण मळून ठेवली. आणि कणिक मळून ठेवल्यानंतर ना लगेच म्हणजे आज शौर्यचा स्कूलचा पहिला दिवस होता आणि तो म्हणत होता की मम्मा पराठा बनव, पण परत म्हणलं की नको राहू दे, मी जे आहे ते घेऊन जातो. आणि त्याला आज म्हणजे आपली मूग असते ना, मुगाचा पेंडपाला घेऊन जायचा होता. पण त्याला आवडतं मटकीपेक्षा ना मूग त्याला खूप आवडतं. आणि शिजलेल्या मुगामध्ये ना तो थोडंसं मीठ टाकून खातो. आणि बघा इकडे माझ्या चपात्या पण बनवून झाल्या आणि शौर्यची आंघोळ वगैरे मी सकाळीच लवकर आटोपल्याने त्याला आवरलं, म्हणजे डेली जसं आवरतं ते आवरलं. अजून स्कूलला जाताना एकदा आवरावं लागतं. आणि छानपैकी इकडे ना मूग मी शिजून घेतले. मुगाचा पेंडपाला बनवायचा आहे. आणि हे वाटीमध्ये म्हणचाल तुम्ही का काढले, शौर्यला आवडतं म्हणून मी काढलेलं आहे. शौर्य काय मटकीची उसळ खाल्ला नाही, त्याला आवडलं मूग आवडलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून तो खातोय. त्याला खूप आवडतं बरं का असं मटकीच्या उसळीपेक्षा ना मुगाची उसळ त्याला खूप आवडते. आणि चला त्याच्यासाठी थोडंसं वेगळं मी टिफिन बनवते सपक. आणि आमच्यासाठी थोडीशी मिरचीची पेस्ट टाकून ना मी मुगाचा पेंडपाला बनवणार आहे. आणि तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं आणि कढीपत्ता आणि भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल कांदा किती मोठा चिरलेला आहे, पण खूप तिखट होतं बरं का कांदा. मला कांदा चिरला कंटाळा येतो म्हणून मी फटाफट घाई गडबडमध्ये सकाळी असा कांदा चिरलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी इकडं आपला मुगाचा पेंडपाला तयार झालेला आहे. आज ना शौर्यचा पहिलं स्कूलचा पहिला दिवस आहे आणि त्याला इतका आनंद झाला की मम्मा मी स्कूलला जातो म्हणून मला रेडी वगैरे कर म्हणला. आणि शौर्यची स्कूल असते 9:30ला, मी 9लाच आवरायला घेतलेला आहे, म्हणजे आवरेपर्यंत तेवढा वेळ होतो. आणि मग नंतर मलाही जायचं असतं शौर्यला आवरून वगैरे. आणि स्वयंपाक तर सगळा झाला, अजून बाकी आहे, झाडून भांडी वगैरे ठेवलेलं आहे. शौर्यला घालून ना मी नंतर झाडू भांडी वगैरे करते. आणि त्याला पावडर वगैरे लावलं, कंगवा हे केला. आणि त्याचं फेवरेट आहे बरं का हा चंद्रकोर, त्याला खूप आवडतं. तुम्हाला मी दाखवते बघा शौर्यचा चंद्रकोर टिळा किती छान लागलेला आहे. शौर्य किती छान स्माइल देतो. शौर्य
हाय.
बघा शौर्य तुम्हाला हाय बोलतो. त्याला नाही मोटू पतलूची बॅग खूप आवडली होती आणि बघा त्याच्या आवडीचंच बॅग घेतलेला आहे. आणि तो ना कार्टूनमध्ये हा मोटू पतलू आणि छोटा भीम वगैरे त्याला खूप आवडतं म्हणून मोटू पतलूचंच बॅग घेतलेलं आहे. गेल्या वर्षीपासून सांगतो तो, पण अशी बॅग भेटली नव्हती. शौर्य बघा आज ना स्कूलला जाणार आहे म्हणून ना तो देवाला नमस्कार केला, कारण मोठ्यांचं अनुकरण लहान मुलं लगेच करत असतात बरं का. आणि मी बाहेर कुठेतरी जाते ना असं देवाला नमस्कार वगैरे करून जाते ना, तो तसंच केलं. मला खरंच खूप आठवलं आणि काहीतरी मुलं आपल्याकडून शिकता येत. मला खरंच खूप छान वाटलं बरं का शौर्यनी असं देवाला नमस्कार वगैरे केल्यानंतर. आणि आत्ता सकाळच्या म्हणजे 9:15 वाजलेले आहेत. शौर्य 9:30ला जातो स्कूलला. आणि इकडे त्यांच्या पप्पांना त्याला सॉक्स वगैरे घालता येत. आणि मी नंतर ना टिफिन वगैरे भरलं शौर्यचं. आणि ही टिफिन ना खूप छान भेटले आहे बरं का, 450ला भेटलेले आहे. गेल्या वर्षी म्हणजे तो प्लॅस्टिकच्या डब्यात नेत होता, पण ते हानिकारक आहे म्हणून मी स्टीलचा डबा आणा म्हणलं. वरून थोडंसं फायबरचं कोटिंग आहे आणि पूर्ण असं ना स्टीलचं आहे आणि त्याची बॅग वगैरे दिली.
बॉटल वजन नाही तुझं. काय हडपण असतं ते.
शौर्य सांगत होता की पप्पांना बॉटल आणि बॅग ना खूप जड झालेला आहे. आणि आता अहो म्हणजे शौर्यला स्कूलला सोडायला निघालेले आहेत. आणि मी त्यांनी नसले की मी जाऊन सोडते स्कूलमध्ये आणि नाहीतर शौर्याचे पप्पा सोडतात त्याला. आणि चला, आता आपलं बाकीचं काम आवरायचं आहे. आणि मुलं तर गेल्यानंतर ना अजिबात असं काही कचरा वगैरे पडत नाही. म्हणजे शौर्य स्कूलमधून येईपर्यंत जसं असते ना म्हणजे तसंच असतं घर. आणि आल्यानंतर मुलं कसं इकडे तिकडे खेळणी वगैरे टाकत असतात. आणि माझं मी स्वयंपाक करून मी तसं ठेवलं होतं आणि झाडू पण मारून घेतले. आणि नंतर ना स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर लगेच मी भांडी घासून घेते, कारण परत आल्यानंतर आणि भांडी वगैरे सगळी घासून घेणार आहे मी. आणि नंतर ना तसं ठेवलं ना, बसल्यानंतर तसं बसावंसं वाटतं, म्हणून मी लगेच तिथल्या तिथं लगेच कामं आटोपते. आणि शौर्यचे स्कूल असले ना सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत सगळी कामं आटोपतात आणि स्कूलला जर सुट्टी असली ना अजिबात कामं लवकर आटपत नाहीत. आणि मी नंतर ना थोडीशी डाळीची आमटी वगैरे बनवली. आणि परत महिला परत हे ना संध्याकाळीच व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे शौर्य आला दुपारी, ते काय मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण पाऊस पण झाला एक सडाका. मग आल्यानंतर शौर्यला पण मी काय थोडासा व्हिडिओ राहून गेला. आणि नंतर ना स्वयंपाकाची तयारी लवकरच करते, कारण पावसामुळे ना मी 6 वाजता स्वयंपाक बनवते, कारण लाईट जाते इथे म्हणून. आणि इकडे मी चपात्या पण बनवल्या आणि शौर्यासाठी डाळ वरण बनवलं आणि आमच्यासाठी डाळीची आमटी बनवली. आणि शौर्यला मी विचारत होते की स्कूलमध्ये काय शिकवलं काय नाही, आणि शौर्य सगळं खूप छान सांगितलं. आणि शौर्यला खरंच खूप आवड आहे बरं का स्कूलला जायची. शौर्य, स्कूलमध्ये आज काय काय शिकवलं आणि तुझा स्कूलचा पहिला दिवस कसा होता?
खूप छान.
शौर्य स्कूलला गेल्यानंतर ना मला अजिबात करमलं नाही बरं का, कारण 1.5-2 महिने सुट्टी होती. शौर्य घरी असायचा आणि दिवस कसा जायचा कळत नव्हता. आणि आज घरी नव्हता तर मला इतकं असं वाटत होतं की काय आज दिवस जातो की नाही असं वाटत होता. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.